अहिल्यानगर शहरातील गावडेमळा या ठिकाणी हिंदू स्वकुळ साळी समाजाच्या वतीनं भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा संपन्न झालाय. यावेळी मिरवणूक देखील काढण्यात आली होती.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today 24. आज भगवान श्री जिव्हेश्वर यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आज आपण गावडेमळा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि श्री जिव्हेश्वर यांच्या जन्मापाठीमागे काय कथा आहे, सामाजिक उपक्रम काय पद्धतीने या ठिकाणी सकल साळी समाज उत्सव साजरा करत असतो, या माहिती आपण घेणार आहोत. तर चला, नमस्कार काकू.
जय जिव्हेश्वर.
भगवान श्री जिव्हेश्वर यांच्या जन्माच्या पाठीमागे काय कथा आहे ही जाणून घ्यायचंय, तर काय सांगणार आपण?
जय जिव्हेश्वर, जय अंकिनी दशांकी माताय नमः. मी जिव्हेश्वराबद्दल दोन शब्द सांगते की जेव्हा मानवाला वस्त्र नव्हतं, देवांना पण वस्त्र नव्हते, त्यावेळेस आदिमायेने ब्रह्मा, विष्णू, महेशांना विनंती केली की तुम्ही मला भोग द्या आणि मग आपण पुत्र निर्माण करू. पण हे म्हणाले की नाही माते, की तुम्ही माझ्या आई समान आहात, आम्ही तुम्हाला भोग देऊ शकत नाही. तेव्हा त्यांची आज्ञा पाळली नाही मातेची, म्हणून त्यांनी त्यामुळे ब्रह्माला भस्म केले आणि नंतर विष्णूने पण आज्ञा पाळली नाही म्हणून त्यांना पण भस्म केले. पण शंकर म्हटले नाही माते, मी तुला भोग देतो, पण माझी एक अट आहे की त्यांना तू परत जिवंत कर. आणि मग तेव्हा मातेने तथास्तु म्हणून त्यांनाही जिवंत केले आणि त्यांच्या मातेने स्वतःच्या ह्याच्यापासून तीन कन्या निर्माण केल्या, पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती, आणि यांच्या तिघांबरोबर लग्न लावून दिले. आणि नंतर मग महेश्वराला आज्ञा केली की देव महेश्वरांकडे गेले की तुम्ही आपल्या लोकांना आणि देवांना वस्त्र नाही.
भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा 2025 दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा करण्यात आला. तसेच अहिल्यानगर शहरातील गावडेमळा येथील भगवान श्री जिव्हेश्वर ट्रस्ट या ठिकाणी हिंदू स्वकुळ साळी समाज यांच्या वतीनं भगवान जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सव दिंडी काढत भजन मंडळी यांनी भजन म्हणत साजरा केलाय. तसेच आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून रक्तदान शिबिर तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचं वाटप यांसह विविध उपक्रम राबवले जातात. भगवान श्री जिव्हेश्वर यांचा जन्म शंकराच्या जिभेतून झालाय, त्यामुळे त्यांचं नाव जिव्हेश्वर असं पडलंय. त्यांचा हा जन्मोत्सव सोहळा अहिल्यानगर शहरात मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडलाय. भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
तर या ठिकाणी भगवान श्री जिव्हेश्वर यांचं नाव काढलं तर माघ हे सर्वात पहिले नाव येतं. तर मागाची निर्मिती कशा पद्धतीने झाली हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल?
सर्व देवांनी मिळून भगवान शंकराजवळ गेले आणि त्यांना विनंती केली की आपल्याला वस्त्र निर्मिती करण्यासाठी एक पुत्र निर्माण करावा. त्यामुळे त्यांना पण खूप आनंद झाला भगवान शंकरांना आणि त्यांनी जिव्हेपासून लगेच असं पुत्र निर्माण केला आणि त्यांनी जिव्हेश्वरांना सर्व देवांनी सहाय्य केलं. त्या यंत्रमागाचे त्यांनी पार्ट म्हणजे झाले जे पण काय होतं ते लागतात त्याला यंत्रमागासाठी, ते सगळे देव मिळून पार्ट झाले आणि त्या सर यंत्रमाग पूर्ण तयार झाला. त्यामुळे आपल्या मूर्तीच्या मागे नेहमी यंत्रमागाचं जिव्हेश्वरांना वस्त्र विणताना ते दाखवतात आणि त्यांची पूजा म्हणजे सर्व देवांची पूजा आपल्या समाजात मानतात.
माग म्हणजे सर्व देव त्यात एक एक देव होतं.
हा हा ते हा मानतात. आणि मग त्यांचे अंकिनी आणि दशांकिनी माता यांच्यापासून जे पुत्र झाले ते सर्व देवांनी सगळीकडे आपल्या आपल्या एक म्हणजे काही पाताळात कोणी इंद्रदेवानी असे सगळ्या देवांनी त्यांचे पुत्र घेऊन गेले आणि हा सगळा सर्वत्र प्रसार झाला आपल्या वस्त्र निर्मितीचा आणि आपल्या समाजाचा.
महेश पार्वतीला म्हणाले की आपल्याला अशी अशी आज्ञा आहे तर आपल्याला पुत्र निर्माण करायला पाहिजे. तेव्हा पार्वतीला खूप आनंद झाला, कारण तिला पण मूल नव्हते. तर तेव्हा मग जिव्हेश्वरांनी आपल्या जिभेपासून जिभेच्या तेजापासून पुत्र निर्माण केला आणि तो पुत्र जन्मल्याबरोबर ते उभा राहून त्यांनी महेश्वरांना नमस्कार केला, पार्वतीला नमस्कार केला. याप्रमाणे जिव्हेश्वराचा जन्म झाला.
जिव्हेश्वर भगवान की जय. आज जिव्हेश्वर जन्म उत्सव आहे आणि जिव्हेश्वर जन्म उत्सवानिमित्त मी काही आमच्या जिव्हेश्वराने मानवाकरता काय केलेलं आहे, त्यांनी काय काय समाजाकरता करून, समाजाकरता तर केलंच केलं, पण अनेक सर्व मानव जातीकरता पण त्यांनी वस्त्र आम्हाला विणून आमच्यापर्यंत ते वस्त्र पोच केलेलं आहे. पण आमचा जिव्हेश्वर असा आहे की त्याची तुम्ही सांगाल तेवढी सुद्धा आपली जीभ अपुरी पडेल, असे हे आमच्या जिव्हेश्वराचं कर्तृत्व आहे. आम्ही नगर ते पैठण दिंडी काढून आम्हाला त्या दिंडीतून असा आमच्या जिव्हेश्वराबद्दल अनुभव आलेला आहे की चालू रथामध्ये जिव्हेश्वराच्या पादुकापाशी श्री शेष भगवान होते. आणि दुसरा एक असा अनुभव आहे की आम्ही वरकड वस्तीवर गेलो आणि तिथे आम्हाला पाणी नव्हतं, तर ते पण तुमच्या दिंडीच्या लोकांना पाणी नाहीये, तरी पण आमचे ते महाराज आहे, आम्ही टँकर बोललो आहोत. ज्या ज्या दिवशी जे टँकर त्या विहिरीत पाणी सोडलं, आतापर्यंत त्या विहिरीचं पाणी आटलं नाही, असे आमच्या जिव्हेश्वराचे म्हणजे इतकं त्यांचं सांगाल तेवढे आपली जीभ अपुरी पडेल. जय जिव्हेश्वर.
आपण समाजात राहत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, याच भावनेतून श्री भगवान जिव्हेश्वर सकल साळी समाज यांच्या वतीने काही दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि यावर्षी देखील त्यांनी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. तर ते कोणते आहेत आणि कशा प्रकारे राबवलेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर सामाजिक उपक्रम दरवर्षीप्रमाणे आपण राबवत असतात, तर यावर्षी कोणते सामाजिक उपक्रम आपण राबवले?
जय जीवेश्वर. आमच्या या मंदिरामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव साजरा होतो, गणेश जयंतीचा उत्सव साजरा होतो, सॉरी, आणि महाशिवरात्रीमध्ये आपला स्वामी समर्थ अनुष्ठान आणि महाकालची आरती होते आणि जिव्हेश्वर भगवान जिव्हेश्वरांचा उत्सव मोठा देखभालच साजरा होतो. परत दिवाळीचा आपण दिवाळी दसरा वगैरे त्यावेळेस पण उत्सव साजरा करतो आम्ही या मंदिरामध्ये. मंदिर खूप ग्रामीण देवस्थान मंदिर आहे. जिव्हेश्वर भगवान म्हणजे आराध्य देव सकूनसाळी समाजाचे आहे.
सामाजिक उपक्रम काय राबवले आपण?
हा, आम्ही सामाजिक उपक्रम म्हणजे आता आमच्या जय जिव्हेश्वर प्रतिष्ठानचे रक्तदान शिबिर केलं आम्ही आत्ताच युवकांनी. आणि समाजाचा उपक्रम आपण
शाळेला भेटवस्तू,
शाळेला भेटवस्तू वगैरे,
समाजाच्या शाळेला भेटवस्तू, आरोग्य शिबिर, दंतचिकित्सा शिबिर, मुलांना वह्या पुस्तक वाटप शिबिर आणि समाजासाठी अजून इतर उपक्रम भरपूर असे केलेले आहेत.
याच प्रकारे सकूळ हिंदू साळी समाज जो आहे तो आपल्या समाजाबरोबर इतरही समाजांना काहीतरी देणे लागते. दरवर्षी हे काहीतरी सामाजिक उपक्रम राबवून आपल्या समाजाचा प्रचार आणि माध्यमांशी साधण्याचा हे एक वेगळा उपक्रम राबवत असतात. भगवान श्री जिव्हेश्वर ट्रस्टचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आता इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून मंदिराची स्थापना ही केव्हा झाली आणि त्यांचं महत्व काय आहे, जिव्हेश्वर भगवान यांची निर्मिती पण कशा प्रकारे झाली हे आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव इंजिनियर नंदकुमार कानिफनाथ सुपेकर. इथं आपण आज भगवान श्री जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सवानिमित्त जमा झालेलो आहोत. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री जिव्हेश्वर भक्तसेवा मंडळ, गावडेमळा, सावेडी, ahmednagar. या मंदिराची स्थापना 2007 साली श्री श्रीनिवास कनोरे साहेब यांच्या हस्ते झाली आणि हे मंदिरची उभारणी जी आहे 2017 आणि 18 मध्ये झालेली आहे. तेव्हापासून इथं जन्मोत्सवाचा प्रत्येक वर्षी कार्यक्रम होतो आणि त्याचबरोबर वर्षभर साधारणतः 6 उत्सव साजरे केले जातात. त्याच्यामध्ये महाशिवरात्र आहे, आषाढी एकादशी, कार्तिकेय एकादशी. त्याच्यानंतर अत्यंत पवित्र इथलं कार्य असं आहे की इथून पायी दिंडी सोहळा निघतो ahmednagar पासून पैठणपर्यंत आणि समाजाबरोबर बाकीचे समाज बांधवही याच्यामध्ये उपस्थित असतात. इथून साधारणतः 6 ते 7 दिवसामध्ये आपण पैठणला जातो आणि तिथं कार्यानंतर परत माघारी फिरतो. तसंच इथं विविध उपक्रम घेतले जातात, जसं गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करतो, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा आपण सत्कार करतो आणि बाकीच्या उत्सवाबरोबरच आपण महाप्रसादाचं आयोजन करतो. इथं सर्व सुशिक्षित बांधव आहेत आणि त्यामुळे कार्याला उत्तम प्रतिसाद मिळतो. अशा प्रकारे आमचं कार्य चालू असतं.
मी केशव यशवंत सरवदे, मी नवीनच या मंडळामध्ये 2-3 वर्षापासून सेवा करत आहे. तर मी स्वतः एक संगीत विशारद असल्यामुळे या ठिकाणी आध्यात्मिक जो पण कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाची एक रूपरेषा माझ्या वतीने एक सेवा या भावाने मी करत असतो. आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की एक दिंडी प्रदक्षिणा आपण जिव्हेश्वरांची काढली होती. यासाठी आदरणीय भालसिंग महाराज या ठिकाणी आले होते आणि खूप सुंदर अशी लहान मुलांची दिंडी, त्याचबरोबर काही महिला मंडळी सुंदर वेशामध्ये खूप आनंदामध्ये या जिव्हेश्वरांचा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहेत. याचबरोबर आमचा समाज हा खूपच नीतिप्रिय, धर्मप्रिय आणि सामाजिक प्रेरणा देणारा असा आमचा समाज आहे. इतर समाजालाही ज्ञान ह्या गोष्टी प्रदान करणारा, वस्त्र प्रदान करणारा आमचा समाज आहे. आद्य जे जिव्हेश्वर आहेत, आद्य परमेश्वर, आद्य भगवान जे जिव्हेश्वर आहेत ते शंकराच्या जिव्हेतून निर्माण झालेले आहेत आणि ते जिव्हेतून निर्माण झाले म्हणून त्यांना जिव्हेश्वर असं नामाभिधान त्या ठिकाणी केलं जातं आणि प्रेमाने त्याला जिव्हाजी, जिव्हेश्वर, जिव्हेश्वर बाबा वगैरे असे असंख्य नामं जे गृहस्थ आहेत किंवा जे त्यांची मंडळी आहेत की शिष्य आहेत ते त्यांना प्रदान करत असतात. तर आमचा समाज हा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर ही भव्य अशी मिरवणूक आणि भव्य असा हा उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. परंतु या वर्षापासनं आम्ही या उत्सवाला एक आध्यात्मिक प्रतिष्ठान निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या नवीन वर्षामध्ये जसं आमच्या दादांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणाहून वारकरी संप्रदायाची नाथबाबांची दिंडी या ठिकाणाहून आम्ही घेऊन जात असतो, त्याच पद्धतीने पुढच्या वर्षी आमची अशी इच्छा आहे की या ठिकाणी आम्ही 3 दिवसाचा हरिनाम सप्ताह करावा, कारण की श्रावण मास हा हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र असा मास आहे आणि या पवित्र मासामध्ये आमचे जिव्हेश्वर भगवंताची जयंती या ठिकाणी होत असते. त्यामुळे या श्रावण मासाचं औचित्य साधून आणि भगवान जिव्हेश्वराचे औचित्य साधून आम्ही या ठिकाणी नवीन वर्षामध्ये आम्ही 3 दिवसाचा नामकीर्तनाचा या ठिकाणी सप्ताह देखील करणार आहोत. एवढेच बोलतो.
आपल्यासोबत अजून काही आहेत. जिव्हेश्वर भगवान आणि माघ याचा संबंध आणि जिव्हेश्वरांबद्दल काही माहिती द्या.
जय जिव्हेश्वर. मी मृणाल कनोरे बोलतीये. जिव्हेश्वर मंडळाची स्थापना आपल्या 2007 मध्ये झालेली आहे. स्थापना म्हणजे ज्यावेळेस की इथे जागा नव्हती, पण आपण दुसऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण जिव्हेश्वराचं उत्सव वगैरे साजरा करायचो. पण नंतर 2019 मध्ये आपण इथं मंदिर स्थापन करून उभं करून कनोरे साहेबांनी म्हणजे माझे मिस्टरच आहेत, आपल्या स्वतःच मंदिर असावं सावेडी उपनगरामध्ये, म्हणून मग इथे त्यांनी मंदिरासाठी जागा हे दान केली आणि मंदिर उभं केलं जिव्हेश्वराचं. 31 मे ला आपण इथे वर्धापन 31 मे ला आपण इथं स्थापना केली आहे मंदिराची. आणि आता मग तिथे छान एकादशीचा उत्सव, आषाढी, कार्तिकी किंवा आपले छोटे मोठे कार्यक्रम, गणेश जयंती किंवा आपण हे मंदिर पायी दिंडी पण सोहळा करतो. आणि हे मंदिर आपण म्हणजे लग्न किंवा छोटे मोठे बर्थडे वगैरे ह्या कार्यासाठी पण आपण देतो, उपलब्ध करतो, म्हणजे जेणेकरून मंदिरासाठी आपल्याला उत्पादन सुरू होईल आणि ज्यातून मंदिराचा खर्च पण निघाला पाहिजे. अशा रीतीने आपण हा सगळा सोहळा करतो. आणि आपला जिव्हेश्वर समाज हा खूप मोठा आहे, विणकर समाज आहे. विणकर हातमागावरचे विण हे केलं असतं, विणतात ते, तो आपण ते आपलं आहे, म्हणजे काय म्हणतात वैशिष्ट्य आपलं ते आहे की धागा विणणे, धागा धागा अखंड विणूया, हे आपलं कार्य आहे.
वैशिष्ट्य आपल्या समाज.
बहुजन समाज पण इथे भरपूर प्रमाणात येतो. का आता आपलं इथे शिवमंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, गणपतीचं आहे, त्यासाठी आपण सगळ्यांसाठी मंदिर नेहमी उघडं खुलं असतं. जय जिव्हेश्वर.
मग आपल्या समाजाबरोबरच आपण इतरही समाजांना काहीतरी देणं लागतो, या भावनेतून आपण काहीतरी करत असतो. भजनी मंडळी म्हणून तुमचं नाव सगळ्या समोर येतं, तर काय सांगणार भजनाविषयी? आपण इथे कार्यक्रम कशा पद्धतीने करत असतो?
मी स्नेहल कौशल्य, मी ॲक्च्युअल महिला अध्यक्ष आहे आणि आम्ही ज्या महिला इथे एकत्र येतो, खरं म्हणजे हे मंदिर झालंय त्यामुळे आम्ही सगळ्या महिला एकत्र येतो. एक कुठेतरी निवास आपल्याला मिळतो की जेणेकरून आपण आपल्या निवासात आनंदाने आणि मजेत साजरा करतो कुठलाही कार्यक्रम. आणि आमचं हे भिशी मंडळ पण आहे, त्या निमित्ताने सर्व समाजाच्याच लेडीज आहेत, 60 लेडीज आहेत, 12 वर्ष झाले आज भिशी चालू आहे आणि कुठल्याही प्रकारे वादविवाद नाही, इतकं सुंदर मंडळ चालू आहे आणि सगळेजण खूप आनंद घेतोय आणि सगळेजण मजेत राहतात, खूप स्वस्त मस्त छान राहतात. आणि ज्यांना काही लोकांना लेडीजला काही प्रॉब्लेम आहेत घरात, काही प्रश्न असले किंवा घरात काही मेन माणूस जातो, पण त्यावेळी आम्ही त्यांना सांगतो की महिनाभर तुम्ही दुःख साजरं करा, नंतर तुम्ही याच, कारण की किती वेळ थांबलो आपण तरी व्यक्ती कधी परत येत नाही, पण मग महिला तशाच राहतात घरात, त्यामुळे त्यांना सगळ्यांना एकत्र करून आपण एकत्र आनंद साजरा करायचा हे आमचं ध्येय आहे खरं म्हणजे. आणि नवरात्रामध्ये तर आम्ही अक्षरशः एकेका दिवसात 4-4 भजनं करतो, एवढं छान आमचं भजनी मंडळ चालू आहे. धन्यवाद.
अशाच पद्धतीने भगवान श्री जिव्हेश्वर यांनी आपलं नाव पूर्ण संपूर्ण जगामध्ये त्यांचं नाव प्रसिद्ध आहे. कॅमेरामॅन यतीन कांबळेसह मी सलोनी खिंडारी, news today 24, Ahilyanagar.